जुना कवठा नांदेड येथील मी माझ्या तिसऱ्या मजल्यावरून हा व्हिडिओ घेत आहे, कारण बसवेश्वर नगर <clears throat> Kavatha हे अतिप्रसिद्ध आहे, कारण येथे भगवान श्री लक्ष्मी नरसिंह यांचं मंदिर आहे, तसेच महादेव मंदिर आहे, तिरुपती बालाजीचे मंदिर आहे. या सर्व संस्कारामुळे येथे हा व्हिडिओ मी आता 6 वाजता घेत आहे. सूर्य मावळत आहे, तरी मुद्दाम घेत आहे. तरीही पाहून घ्या, कवठा हे अगदी दुसरं वजिराबादच आहे. फार सुंदर आहे, वातावरण चांगलं आहे, म्हणून हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहोत. माझ्या तिसऱ्या मजल्यावर हा फडकतो भगवा शिवाजीचा. बार जय राम राम. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्यामुळे त्यांचं तुमचं समाधान व मी केलेल्याचा मला आनंद. धन्यवाद. राम राम. हे माझ्या 4 टाक्या आहेत.